जी चोवीस तासच्या मावळच्या पत्रकार चैत्राली राजापूरकर यांनी निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उमेदवार सुनील शेळके, अपक्ष उमेदवार बापू भेगडे यांच्या प्रचाराचं चित्रीकरण करून ते माध्यमातून दाखवलं होतं. त्या अनुषंगाने बापू भेगडे यांचे समर्थक किशोर भेगडे असतील, संदीप भेगडे असतील यांनी चैत्राली राजापूरकर यांना अश्लील आणि अश्लाघ्य भाषेमध्ये शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. खरं तर अशा पद्धतीने एखाद्या महिलेबरोबर वर्तन करणं हे अत्यंत चुकीचं आहे. यामध्ये चैत्राली राजापूरकर यांनी राज्य महिला आयोगाकडे कारवाई करण्यासाठीच्या मागणी करण्याचं पत्र दिलं. त्या अनुषंगाने राज्य महिला आयोगाने दखल घेतली असून आमच्या पॉच आय जी यांच्याकडे तसेच पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांच्याकडे कारवाई करण्या करून अहवाल सादर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेली ही पत्रकारिता समाजामध्ये घडत असलेल्या घटनांचं प्रतिबिंब आपल्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करत असतात, पण महिला पत्रकारितेबरोबर अशा पद्धतीचं वर्तन करणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे लोणावळा शहर पोलीस ठाण्यामध्ये या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून त्यांच्यावरती कडक कारवाई करण्याच्या सूचना ह्या राज्य महिला आयोगाच्या वतीनं देण्यात आलेल्या आहे. राजकीय आणि सामाजिक जीवन जगत असताना आपण याचं भान ठेवलं पाहिजे की आपल्याकडून कोणत्याही महिलेचा अपमान होणार नाही, तसेच कोणतेही अश्लील अश्लाघ्य विधानं केली जाणार नाहीत. महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आपल्यासाठी प्राधान्यक्रमाने महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं जर कोणी वर्तन करत असेल तर त्यांच्यावरती तातडीने कारवाई केली जाईल.